नमस्कार, अन्नपूर्णा किचनमध्ये मी मनीषा आपलं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत उपवासासाठी स्पेशल डोसा आणि त्यासोबत खोबऱ्याची चटणी. इथे गॅसवर मी एक पॅन गरम करायला ठेवलाय. यामध्ये पाव कप साबुदाणा घालून आपण तो मीडियम हीटवर भाजून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटे साबुदाणा भाजून घेतल्यानंतर साबुदाण्याचा रंग थोडासा बदललाय आणि साबुदाणा फुलल्यासारखाही दिसतोय. आता गॅस बंद करू. यामध्येच मी अर्धा कप वरई घालणार आहे. वरईलाच काही ठिकाणी भगर किंवा उपवासाचे तांदूळ असंही म्हणतात. आपल्याला भगर यामध्ये भाजून घ्यायची नाहीये, तर फक्त हलकीशी गरम करून घ्यायची आहे. साबुदाणा आणि भगर आपण थोडा वेळ थंड होऊ देऊ. खोबऱ्याची चटणी बनवण्यासाठी इथे एका वाटीत मी अर्धा कप किसलेलं खोबरं घेतलं आहे. आपण भाजीसाठी जे सुकं खोबरं वापरतो तेच किसून इथे घेतलं आहे. आता यामध्ये खोबरं पाण्यात बुडेल इतपत थोडंसं कोमट पाणी घालायचं आहे. यामध्ये साधारण मी 2 ते 3 टेबलस्पून पाणी घातलंय. आता हे चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊ. घरात ओला नारळ नसेल तर तुम्ही या पद्धतीने खोबरं पाण्यात भिजवून चटणी बनवू शकता. आता यावर झाकण ठेवून हे खोबरं आपण 10 ते 15 मिनिटे भिजत ठेवणार आहोत. आपला साबुदाणा आणि भगर दोन्हीही थंड झालंय, ते आपण एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. आपल्याला याची मिक्सरला एकदम बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. मी या पद्धतीने मिक्सरला याची पावडर तयार करून घेतली आहे. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. इथे मी एक मध्यम आकाराचा कच्चा बटाटा घेतला आहे. एका पिलरच्या साहाय्याने आपण बटाट्याची वरची साल काढून घेऊ. मी बटाट्याची सगळी वरची साल काढून घेतली. आता आपण ज्या मिक्सरच्या भांड्यात साबुदाणा आणि भगर दळली होती त्यामध्येच हा बटाटा कट करून घालू. मी सगळा बटाटा कट करून घेतलाय. आता यामध्ये पाव कप पाणी घालून आपल्याला मिक्सरला याची एकदम फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. ही तयार झालेली बटाट्याची पेस्ट मी बाउलमध्ये काढून घेतली आहे. मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून मी पुन्हा यामध्ये घातले. यातच चवीपुरतं मीठ घालून चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करायचे. मिश्रण चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स केलंय. आता यामध्ये पाव कप दही आणि अर्धा कप पाणी घालून मिक्स करून घेऊ. मिश्रण अजून घट्ट असल्यामुळे यामध्ये मी पुन्हा अर्धा कप पाणी घालून मिक्स करून घेतलंय. आपल्याला एकदम प्लेन असं मिश्रण तयार करून घ्यायचंय. इथे आपलं मिश्रण तयार झालंय. आता यावर झाकण ठेवून हे आपण 10 ते 15 मिनिटे भिजू देणार आहोत. तोपर्यंत आपण खोबऱ्याची चटणी बनवून घेऊ. त्यासाठी आपण भिजत ठेवलेलं खोबरं एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. यामध्येच 1 टेबलस्पून भाजलेले शेंगदाणे, 2 हिरव्या मिरच्या, चवीपुरतं मीठ आणि 1 टेबलस्पून दही घालून हे सगळे जिन्नस मिक्सरला एकदम बारीक असे वाटून घ्यायचेत.
ही तयार झालेली चटणी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. मी सगळी चटणी बाउलमध्ये काढून घेतली आहे. आता यावर तडका देण्यासाठी मी पॅनमध्ये 1 टेबलस्पून तेल गरम करून घेतलंय. यामध्ये 1 चमचा जिरे घालून आपण हे चटणीवर घालणार आहोत. जर तुम्ही उपवासाला जिरे खात नसाल तर फक्त तेल गरम करून घातलं तरी चालेल. तडका चटणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. इथे आपली खोबऱ्याची चटणी तयार आहे. इकडे आपण डोस्यासाठी ठेवलेलं पीठही छान भिजलंय. आता आपण याचे डोसे बनवायला घेणार आहोत. पीठ जरा घट्ट असल्यामुळे यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मिक्स करायचंय. आपण तांदळाचे डोसे बनवण्यासाठी जसं पीठ भिजवतो तसंच हेही पीठ भिजवायचे. इथे तुम्ही पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकता. आपल्याला एवढं पातळ पीठ तयार करून घ्यायचे. इथे गॅसवर मी एक पॅन गरम करायला ठेवलाय, त्यावर थोडंसं तेल घालू. आपण उपवासाला जे तेल वापरतो तेच मी इथे वापरले, त्याऐवजी तुम्ही तुपाचाही वापर करू शकता. एका टिश्यू पेपरच्या साहाय्याने हे तेल पॅनवर सगळीकडे पसरवून पुसून घ्यायचे. आता आपण तयार केलेलं डोस्याचं मिश्रण पॅनवर पसरवून घेऊ. हे मिश्रण पॅनवर अगदी पटकन पसरलंय आणि डोस्याला छान अशी जाळीही तयार झाली आहे. डोसा आपल्याला 1 ते 2 मिनिटे मीडियम हीटवर भाजून घ्यायचा आहे. डोस्याची वरची बाजू हलकीशी सोनेरी रंगाची झाल्यावर त्यावर थोडंसं तेल घालून चमच्याच्या साहाय्याने पसरवून घ्यायचे. नंतर डोस्याची दुसरी बाजूही पलटून घ्यायची. इथे तुम्ही पाहू शकता डोसा अगदी सहजरित्या निघालाय आणि डोस्याचा रंगही खूप सुंदर आलाय. डोस्याची दुसरी बाजूही मी 1 मिनिट भाजून घेतली आहे. दोन्ही बाजूने डोसा छान भाजल्यानंतर तो आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. याच पद्धतीने मी सगळे डोसे बनवून घेतलेत. तर या उपवासाला या पद्धतीने डोसे नक्की बनवून पहा आणि आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तसेच तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही दाबा, म्हणजे मी अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह.